आत्म्याचा ट्रॅव्हलिंग स्पीड किती आहे? आत्मा किती वेगाने प्रवास करू शकतो? परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत. बेहदचे बापूजी अलौकिक पारलौकिक ज्ञान समस्त दुनियेच्या कल्याणार्थ प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, परमशांती. आज आपण आत्म्याच्या प्रवासाबद्दल बोलूया. आत्मा किती वेगाने एका गॅलॅक्सीमधून दुसऱ्या गॅलॅक्सीमध्ये जाऊ शकतो, तसेच समांतर युनिव्हर्समध्ये किती वेगाने प्रवास करू शकतो. बापूजी म्हणतात, आत्मा एक परमलाईटचा बनलेला असतो. परमलाईटच्या स्पीडमध्ये अग्नीचा वेग असतो. सर्वांना माहीत आहे की 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद परम अग्नीचा स्पीड असतो. आत्मा परमतत्वांचा बनलेला आहे, त्यामुळे परम अग्नीपेक्षा त्याचा स्पीड खूपच जास्त असतो. जेवढ्या कलेचा आत्मा असतो त्यांची संख्या अगणित आहे. 10 कला, 20 कला, 50 कलेच्या शक्तीवाले आत्मे वेगवेगळ्या गटांमधून जात असतात. आत्म्यांचा गट ज्या विमानातून जात असतो त्याचा स्पीड म्हणजेच वेग किती असेल? एका गॅलॅक्सीतून दुसऱ्या गॅलॅक्सीत जायचे असेल तर समजा आपल्या गॅलॅक्सीतून शेजारील अँड्रोमेडा गॅलॅक्सीत, जी येथून 25 लाख प्रकाशवर्ष दूर आहे, तेथे जायला किती वेळ लागेल? जवळपास 1 लाख आत्म्यांचा ग्रुप हा आपल्या गॅलॅक्सीतून शेजारील अँड्रोमेडा गॅलॅक्सीत जात असतो. म्हणजेच आपल्या धर्तीवरून नंतर धर्तीवरील परमधाम, आपली धरती, आपले जे ब्रह्मांड म्हणजे सोलर सिस्टीम आहे आणि पुढे गॅलॅक्सीत म्हणजेच महाब्रह्मांड अर्थात आकाशगंगा येथे असे हे सर्व आत्मे फिरत असतात. बापूजी पुढे म्हणतात, समजा आपल्या धर्तीवरील परमधामात आत्मा निराकारी अवस्थेत दुसऱ्या गॅलॅक्सीत जात आहे तर ते डायरेक्ट जाऊ शकत नाहीत. जसे धर्तीवर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते बांधलेले असतात, त्याचप्रमाणे सूक्ष्म जगतात परमलाईटचे रस्ते बनलेले असतात. जर याचा उपयोग केला तर आत्मा एका सेकंदात एका गॅलॅक्सीतून दुसऱ्या गॅलॅक्सीत जाऊ शकतो. असे आत्मे क्लस्टर ऑफ गॅलॅक्सीत निराकारी अवस्थेत फिरत असतात. कधी कधी निराकारी तर कधी आकारी अवस्थेत ते येत असतात. जे आत्मे 25-30 कलेचे असतात ते एका युनिव्हर्समधून दुसऱ्या युनिव्हर्समध्ये सुद्धा जाऊ शकतात. जसे गॅलॅक्सीत परमलाईटचे रस्ते असतात तसे रस्ते युनिव्हर्समध्ये नसतात.
बापूजी पुढे म्हणतात, सायन्स सध्या समांतर युनिव्हर्सबद्दल बोलत आहे, परंतु प्रत्यक्षात आत्म्यांचा एक मोठा गट एका सेकंदात एका युनिव्हर्समधून दुसऱ्या युनिव्हर्समध्ये खूप तीव्र गतीने जात असतो. हा स्पीड लाईटच्या वेगाच्या कित्येक पटींनी जास्त असतो. तेथून पुढे great universe, great great universe अशा पद्धतीने आत्म्यांचा प्रवास चालू असतो. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.